कोणताही टेक्स्ट देऊन व्हिडिओ कसा जनरेट करायचा किंवा एखाद्या इमेजचा व्हिडिओमध्ये रूपांतर कसं करायचं किंवा एखादा इमेज आहे तिला ॲनिमेट कसं करायचं, हे आपण एकाच ए आय टूलमध्ये पाहणार आहोत. तर आजचा व्हिडिओ खूप असा इंटरेस्टिंग असा होणार आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुमचा यूट्यूब चॅनल असेल किंवा इंस्टाग्राम अकाउंट असेल त्यासाठी तुम्ही इथून व्हिडिओज आहेत ते बनवू शकता आणि तुमचा जो यूट्यूब चॅनल आहे तो त्याला ग्रो करू शकता आणि खूप खूप सारे फॉलोअर तुम्ही मिळवू शकता. सुरू करण्यापूर्वी व्हिडिओला जर तुम्ही लाईक केलं नसेल आणि चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही आजच चॅनलला सबस्क्राईब करा.
सुरुवातीला तुम्हाला A I studio dot Google dot com या वेबसाईटवरती तुम्हाला तुमच्या जीमेल I डीवरून लॉग इन करून यायचं आहे. जीमेल I डीवरून लॉग इन करून आल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसत आहे. Chat, stream, video gen, starter apps हे तुम्हाला ऑप्शन दिसत आहे. तर आपल्याला इथे सुरुवातीला व्हिडिओ जेनवरती जायचं आहे. व्हिडिओ जेनवरती गेल्यानंतर आपल्याला इथे तीन ऑप्शन दिसत आहे. तुम्ही जर तुमचा जर तुमच्याकडे जर कुठली इमेज असेल तर तुम्हाला तिला ॲनिमेट करता येईल, व्हिडिओ बनवता येईल किंवा टेक्स्ट देऊन तुम्हाला त्याचा व्हिडिओ सुद्धा जनरेट करता येईल. तर सुरुवातीला इथे आपल्याला एक प्रॉम्प्ट द्यायचा आहे, आपल्याला एक व्हिडिओ जनरेट करायचा आहे. तर मी इथे आता प्रॉम्प्ट देत आहे, create a video showing elephant and tiger playing in forest आणि रन वरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर इथे आपल्याला अशी जी इमेज आहे ती आपल्याला इथे तयार होऊन येत आहे. तर इथे नंबर ऑफ रिझल्ट इथे तुम्ही दोन करू शकता जास्तीत जास्त किंवा एक करू शकता. मला तुमचे यूट्यूबसाठी पाहिजे हे का इंस्टाग्रामसाठी पाहिजे हे इथून इथून सुद्धा तुम्ही करू शकता. इथे किती सेकंदाचा पाहिजे तर मला इथे पाच सेकंदाचा पाहिजे इथे दिलेला आहे. फ्रेम रेट किती पाहिजे ते सुद्धा आपण इथून करू शकतो. तर मी आता यूट्यूबसाठी केलेला आहे आणि नंबर ऑफ रिझल्ट एक पाहिजे मला. तर तुम्ही इथून कितीही व्हिडिओ जनरेट करू शकता, कितीही इमेज बनवू शकता, कितीही ज्या इमेज आहेत त्या ॲनिमेट करू शकता. तर खूप सुंदरपैकी आपला जो आहे तो झालेला एकदम नॅचरल वाटत आहे. तर आता आपण प्ले करून पाहतोय. यावरती कोणतीही लिमिट नाही. तसेच हे जे व्हिडिओ किंवा जे इमेजेस येतात ते कोणत्याही वॉटरमार्कशिवाय येतात, त्याच्यामुळे खूप ते दिसायला खूप खूप छान दिसतात, कारण याच्यावरती कुठलाही वॉटरमार्क असा येत नाही. जो ऑप्शन आहे, जो ॲरो आहे तिथे तुम्ही डाउनलोड करू शकता व्हिडिओ. इमेजचा जर व्हिडिओ बनवायचा असेल ते सुद्धा आपण करू शकतो. आता मी इथे इमेज देते, तर ॲनिमेट अँड इमेजवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे जी इमेज आहे ती कट करायची आपल्याला आणि इथे आपल्याला द्यायचं इथे प्रॉम्प्ट. इथे एक आपल्याला इमेज अपलोड करायची आहे. अपलोड अँड इमेजवरती मी क्लिक करते. इथे एक इमेज आहे, तिला मी ॲनिमेट करायचं आहे मला आणि इथे मी प्रॉम्प्ट देते ॲनिमेट this image.
असा मी प्रॉम्प्ट दिलेला आहे आणि रन या बटनावरती मी क्लिक करते. तर आपली ही जी इमेज आहे ती ॲनिमेट होऊन येणार आहे. ते सेम आहे. नंबर ऑफ रिझल्ट तुम्हाला एक पाहिजे की दोन, किंवा यूट्यूबसाठी पाहिजे का इंस्टाग्रामसाठी पाहिजे. ॲनिमेट जो व्हिडिओ ड्युरेशन आहे तो किती सेकंदाचा आहे तो सुद्धा आपण देऊ शकतो इथून. तर आपली ही जी इमेज आहे ती तयार होत आहे. ही जी इमेज आहे ती ॲनिमेट झालेली आहे. तर आपण तिचा प्रिव्ह्यू पाहतोय. सुंदर प्रकारे ॲनिमेट झालेली आहे. तुमच्याकडे जर काही ज्वेलरी असेल किंवा कुठला जर प्रोडक्ट असेल तर तुम्ही इथून ॲनिमेट करू शकता. जर डाउनलोड करायचं असेल तर तुम्ही डाउनलोड करू शकता इथून. थर्ड नंबरचा जो व्हिडिओ आहे तिथे आपण टेक्स्ट पासून तो व्हिडिओ बनवू शकतो. तर मी इथे प्रॉम्प्ट लिहून ठेवलेला आहे, create a video showing some hand praying the god Ganesha. तर इथे रनवरती क्लिक करते. मी एक प्रॉम्प्ट दिलेला आहे, गणपतीची प्रार्थना करणारे काही हात दाखवणारा एक व्हिडिओ आहे तो तयार. खूप सारे प्रॉम्प्ट जर असतील तुमच्याकडे तर तुम्ही देऊ शकता. आणि जर आपल्याला जर इंग्लिश येत नसेल तर गुगल ट्रान्सलेटचा तुम्ही वापर करू शकता. तिथे तुम्ही मराठीमध्ये टाईप करा आणि जे इंग्लिशमध्ये जे येईल तुमचं जे आउटपुट ते तुम्ही जे कॉपी करून ते पेस्ट करू शकता. आपल्याला इंग्लिश येत नाही म्हणून आपण ए आयचा वापर करू शकत नाही. हे जे डोक्यातले जे काही आपले जे विचार आहेत ते काढून टाका. आपल्याला इंग्लिश येते कारण आणि खूप सुंदर प्रकारे हे जे टेक्स्टपासून आपल्याला व्हिडिओ बनवून दिलेला आहे. तर आता आपण हा व्हिडिओ आहे तो प्ले करून पाहतो. तो आता आपण प्ले करून पाहूया. खूप सुंदर प्रकारे हा जो व्हिडिओ आहे टेक्स्टपासून व्हिडिओ जनरेट केलेला आहे. तर इथे तुम्ही डाउनलोड करू शकता. करा. तुम्ही.
आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.